जाहीर केलेला आहे. बारावीचा पेपर हा दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे आणि त्याची तोंडी आणि श्रेणी परीक्षा ही तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दरम्यान होणार आहे. आणि दहावीची परीक्षा आहे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस लेखी परीक्षा होणार आहे आणि श्रेणी आणि तोंडी परीक्षा ही दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांचा हा परीक्षेचा क्रम कसा असणार आहे? तर पहिला पेपर हा इंग्लिशचा असणार आहे, दुसरा पेपर हा हिंदीचा किंवा मराठीचा, सेकंड लँग्वेज, तुम्ही जी लँग्वेज चूज केलेली आहे त्या लँग्वेजचा असणार आहे. थर्ड पेपर हा फिजिक्स, इकॉनॉमी किंवा हिस्ट्री ह्या तिन्हीपैकी जो तुम्ही चूज केलेला आहे त्याचा असणार आहे. चौथा पेपर हा केमिस्ट्री किंवा पॉलिटी सायन्स, तुम्ही जो निवडला आहे त्याचा असणार आहे. पाचवा पेपर हा बायोलॉजी, मॅथमॅटिक्स किंवा प्रॅक्टिस ह्याचा असणार आहे. सहावा पेपर हा इलेक्टिव्ह सब्जेक्टचा असणार आहे, तुम्ही जो चूज केलेला असणार आहे. आणि प्रत्येक पेपरचा टाईम हा तीन घंटे असणार आहे. ऐंशी मार्काचा पेपर असणार आहे, वीस मार्काचा इंटरनल एक्झाम असणार आहे.